नमस्कार मंडळी, S for श्रीकांत देवल म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजची रेसिपी आहे शिराळ्याची भाजी. तर मग पाहूया ती कशी करतात आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते. चला तर मग नाही पहा, टोमॅटो लागेल आपल्याला एक. आणि आता शिराळाच्या साली काढून घेऊया. आम्ही ऑलरेडी थोड्याशा शिराळ्याच्या साली काढून असे बारीक तु काप केलेले आहेत फोडी. आता याच्या साली काढून घेऊ. आणि आपल्याला या साली आहेत त्या आपल्याला टाकायच्या नाही आहेत, त्याचा पण वापर होईल. तो काय वापर होईल तो तुम्हाला पुढच्या रेसिपीत येईल. बहुतेक तर तुम्ही ती रेसिपी करत असाल,
सगळीजणं करतात असं नाही, पण सगळ्यांना काहींना माहीत नसतं.
काही जण करतात, काही काहींना माहीत नसते, म्हणून तर आपण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवतोय ना.
ज्यांना माहिती आहे, माहिती नसणाऱ्यांनाही हे केलं आहे रेसिपी होणार आहे पुढे, आहे ना. पण बहुतेक जण शिराळं घेतात, ते शिराळ्याची भाजी करायला म्हणून घेत नाही, कोळंबीमध्ये टाकायला घेतात.
अच्छा, मग नॉनव्हेजमध्ये पण टाकतात काय?
हां, कोळंबीमध्ये छान लागतं म्हणून कोळंबीमध्ये टाकायला घेतात. ते पण मला आता कसं कळलं, एक एका बाईने घेतलं तर तिला विचारलं शिराळा कशासाठी घेतला तू, शिराळ्याची भाजी करायला की कशासाठी? तर बोलते नाही भाजीत नाही, कोळंबीमध्ये बोलते छान लागतं. मी बोलते ते लाल काय त्याला बोलतात आंबार की काय लाल ओली मच्छी असते कोळंबी, ती त्याच्यात टाकायला घेतलं आहे बोलतं, त्याच्यामध्ये छान लागतं बोलतं, असं सांगितलं मला तिने.
हं,
ही शिराळी आणली तेव्हा. त्यामुळे मला ते मच्छीत टाकतात ते माहिती झालं, नाही तर मला माहीत नव्हतं. मला पण माहीत नव्हतं मच्छीत टाकतात.
शक्यतो शिराळी जून कवळी घ्यायची, जून नाही घ्यायची. आणि या सालींचा वापर तुम्ही पाहता, आम्ही साली आधीची पण साली ठेवून दिल्या होत्या काढून फ्रीजमध्ये, आणि त्या सालींचा वापर आपल्याला पण करायचा आहे. त्याचा त्याचा एक वेगळा पदार्थ रेसिपी म्हणजे तुमच्यापर्यंत येईल.
हां, ह्याची साळांचीच साळांचा पदार्थ बनवला नसेल कोणीतरी, कोणीच नाही.
हां, मग तो करून आपल्या आपण त्यांना दाखवूया, कारण ती सिक्रेट रेसिपी आहे.
हां, ती नंतर केल्या केल्यानंतरच माहिती पडेल.
आता आपण ती शिराळी चिरून घेऊया.
नको राहू दे तिथं.
तुम्ही या भाजीमध्ये कांदा लसूणसुद्धा टाकू शकता, आम्ही टाकत नाही आहोत कारण आमचा श्रावण चालू आहे.
नाही तर आपले बघणारे, व्हिडिओ बघणारे बोलतील तुम्हाला कसं माहिती कोळंबीत टाकतात ते.
हो, ते पण आहेच.
ते पण आहे, तुम्ही तर खात नाही. पण ते स्टॉपला कामावरून येताना एका बाईने घेतला म्हणून माहिती पडलं, म्हणून मी हल्ली तुम्हाला आपलं सांगते.
आपण याचे मोठे तुकडे सुद्धा करू शकतो ना.
हो, करू शकतो, आपल्यावर आहे ते. काही ना मोठे पण आवडतात ना, पण हे कशी नुसती शिराळ्याची बनवायची आहे ना, म्हणून एकदम मोठे नाही.
हम्म.
जरा असे मोठे एवढेसे का तर ते शि हे केलं, शिजवले कोवळे आहेत ना, मग शिजवल्यानंतर एकदमच हे होतील, पाणी होतील, म्हणून जरा बऱ्यापैकी करायचं. झालं.
त्यासाठी आपल्याला ओलं खोबरंसुद्धा लागेल, ते आम्ही ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. तर मग आपण भेटू आता आपल्या चुलीपाशी. हां, तर मंडळी आपलं तेल तापलं आहे, मी दोन चमचे तेल टाकले. आता त्याच्यामध्ये राई जिरं टाकू. हे पहा, राई जिरं टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद टाकू, कारण आपल्याला कांदा लसूण टाकायचा नाही आहे. आता आपण त्याच्यात टोमॅटो टाकूया. तुम्हाला वाटल्यास तुम्ही कांदा लसूण टाकू शकता. आणि थोडंसं आपण परतून घेऊ. हे परतल्यावर आपल्याला एक चमचा कलरचा मसाला आणि एक चमचा साधा मसाला असं टाकायचं आहे. आपण हे परत परतून घेऊ, जेणेकरून आपला मसाला सगळीकडे लागेल.
चुलीवर जेवण करायचं म्हणजे या आहेच. <laughs> हां, आता थोडा वेळ मीठ टाकल्यावर थोडा वेळ झाकण देऊन हे करायचं आहे ना तो.
आता आपण त्याच्यात आता आपण त्याच्यात जरा कांदा कांदा सॉरी टोमॅटो आपल्याला
का कांदाच येतो तोंडात, कांद्याची सवय झालेली आहे ना.
हम्म, तो मीठ टाक टाकतो. आता मीठ टाकल्यावर आपल्याला थोडंसं वेळ झाकण ठेवायला लागेल, कारण टोमॅटो शिजण्यासाठी.
कारण शिराळ हे आहे, जून नाही आहे, कोवळा आहे ना, तर शिजेल पटकन आणि मग टॅमॅटो कच्चा राहील.
आता आपण त्याच्यात शिराळं टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊ. ही आमची तात्पुरती चूल आहे, आम्ही जास्त चूलचा वापर करत नाही. तुम्ही म्हणाल की तुम्हाला चूल पण नाही का घेता येत, तर आमची ही तात्पुरती चूल आहे पावसाळ्याची.
मीठ नंतर टाकूया ना.
हां, आपण मीठ नंतर आधी टाकलेलं आहे. हे शिराळं शिजलं का चव घेऊ आणि मग आपण मीठ टाकू.
ओके.
म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. आपण आता त्याच्यात फक्त थोडंसं मीठ टाकूया, कारण आपण मीठ आधीच टाकलेलं आहे. आणि आपण जरा भाजी ढवळून घेतले. आता त्याच्यात आपण ओलं खोबरं टाकूया. हे पहा, जेणेकरून आपली भाजी अजून तिला वेगळीच चव होईल. तुम्ही वाटल्यास ह्याच्यामध्ये कांदा लसूण टाकू शकता. आपली भाजी
रेडी झाली.
रेडी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.